नमस्कार. स्टोरीटेल ॲपवरून आपण दैनंदिन Bhagwadgeeta ऐकत आहात. आज आपण 13व्या अध्यायातील 24 आणि 25 या दोन श्लोकांचा विचार करू. ध्यानेनात्मनि पश्यन्ति केचिदात्मनमात्मना अन्ये सांख्येन योगेन कर्मयोगेन चापरे अन्ये त्वेजमजानन्तः श्रुत्वान्येभ्य उपासते तेपि चातितरन्येत्व मृत्युं श्रुतिपरायणाः. या श्लोकांचा अर्थ असा आहे, योगी आपल्या शुद्ध आत्मस्वरूपाला ध्यानयोगानं पाहतात, दुसरे कुणी सांख्ययोगानं म्हणजे ज्ञानयोगानं तर काही कर्मयोगानं जाणतात. परंतु ज्ञान नसणारे दुसरे कित्येक जण दुसऱ्यांकडून परमात्म्याविषयी ऐकून आणि त्यावर विश्वास ठेवून वागतात. त्याचा परिणाम म्हणजे तेही मृत्यूला तरून जातात. या श्लोकांमधून श्रद्धावान लोकांसंबंधी भगवंतांनी दोन गोष्टी सांगितलेल्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे मार्ग अनेक असले तरी उद्दिष्ट मात्र एकच असतं आणि ते म्हणजे आत्मानुभूती. तर दुसरी गोष्ट म्हणजे आत्मानुभूती येऊन मृत्यूलाही तरून जाण्यासाठी एकच उपाय असतो आणि तो उपाय म्हणजे योग साध्य होणं. योग साध्य होण्यासाठी ध्यान, ज्ञान, कर्म आणि भक्ती यांपैकी कोणत्याही मार्गाचं साधक आचरण करू शकतो. म्हणजे मार्ग अनेक पण उद्दिष्ट एक, आत्मतत्वाचा खेळ जाणून घेणं. तो खेळ जाणला की साऱ्या संसारमय दुःखसागरातून मुक्ती होते. मग उरतं ते केवळ ज्ञानोत्तर कर्म.
Sample complete. Ready to continue?